नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. शेतीच्या सिंचनासाठी आवश्यक असलेल्या विहिरींसाठी राज्य सरकारने अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकऱ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानात मोठी वाढ केली जात आहे. या अंतर्गत यापूर्वी मिळत असलेले दोन पॉईंट पाच लाख रुपयांचे अनुदान आता चार लाख रुपये करण्यात आले आहे. यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये विहीर खोदण्याची संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आणि अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आणि अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राबवली जाते. या योजनांअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचनासाठी विहीर खोदण्याकरिता सरकारकडून आर्थिक सहाय्य हे दिले जाते. याआधी या योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान केवळ दोन पॉईंट पाच लाख रुपये असे होते, मात्र आता या रकमेचा वाढ करून चार लाख रुपये करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना अधिक मदत मिळू शकते. शेतीसाठी पाणी उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. पूर्वी या योजनांसाठी अर्ज करताना शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा कमी असणे बंधनकारक होते. मात्र आता ही अट हटवण्यात आली असून अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ घेता येणार आहे. यामुळे सिंचनाच्या सुव्यवस्थेअभावी शेती करणे सुविधेअभावी शेती करणे कठीण झालेल्या अनेक शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भूजल पातळी खोलवर जाते, त्यामुळे योग्य ठिकाणी विहीर खोदण्याचा निर्णय घेतला सोपे होते. याशिवाय या हंगामात जमिनीतील दलदल कमी असल्यामुळे विहीर खोदकाम करताना ती कोसळण्याचा धोका राहत नाही. पावसाळा सुरू होण्यापूर्वी विहीर पूर्ण करून त्वरित पाणी साठावे या ठिकाणी शक्य होते. त्यामुळे उन्हाळ्यातच विहिरीचे काम पूर्ण करणे अधिक फायदेशीर ठरत असते. या योजनांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना शेतकऱ्यांना काही आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. शेतकऱ्याने अनुसूचित जाती किंवा जमातीचा असल्याचा अधिकृत दाखला सादर करणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या नावावर सातबारा आणि आठ अ उतारा असावा. नवीन विहिरीसाठी अर्ज करताना किमान एक एकर जमीन असणे गरजेचे आहे. याशिवाय अनुदान थेट शेताच्या बँक थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्यामुळे बँक खात्याचा तपशील आणि आधार कार्ड जोडणे देखील आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडून अजूनही पारंपरिक पद्धती वापरून पाण्याचा शोध घेतला जातो. नारळ, धातूच्या कांड्या यासारख्या जुन्या पद्धतींचा आधार घेत शेतकरी पाण्याचा अंदाज लावतात.
मात्र भूजल सर्वेक्षण विभागाकडून शास्त्रीय पद्धतीने मार्गदर्शन मिळावे अशी मागणी शेतकरी सातत्याने करत आहेत. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार असून शेतीसाठी आवश्यक असलेल्या पाण्याची सोय करणे सोपे होणार आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा त्वरित लाभ घेऊन विहीर खोदण्याची प्रक्रिया सुरू करावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.